कलम 142 सध्या खूप चर्चेमध्ये आहे का? चंदीगडच्या महापौर उपमहापौर या निवडणुकात जे काही झालं ते तुम्ही आम्हीच सोडा, न्यायालयाने सुद्धा, सुप्रीम कोर्टाने सुद्धा CCTVच्या माध्यमातून बघितलं. आता इथं काय झालं, सुप्रीम कोर्टाने कलम 142चा वापर करून असं सांगितलं, संपूर्ण न्यायदान करण्यासाठी संविधानाची संविधानिकता, कॉन्स्टिट्यूशनचा कॉन्स्टिट्युशनॅलिटी मेंटेन करण्यासाठी, कंप्लीट जस्टिस यासाठी आम्ही कोणालाही कोणतेही आदेश देऊ शकतो. कलम 142चा वापर करून अनेकदा सुप्रीम कोर्ट असे आदेश देतं जे अनेकदा संसदेने केलेल्या नियमांचं भंग करत असतात, किंवा आपण असं म्हणू शकतो सुप्रीम कोर्टाची जी सर्वोच्चता जी आपल्याला आज दिसते, संसदेच्या सार्वभौमत्वापेक्षा पण सुप्रीम कोर्ट जास्त सर्वोच्च आहे असा भास होतो, त्यासाठी हे कलम 142 महत्त्वाचं. मित्रांनो, हे कलम 142च्या मार्गाने सुप्रीम कोर्टाने दिलेले निर्णय सर्वांवरच बंधनकारक असतात. एवढंच कशाला, कलम 141मध्ये असं म्हटलं आहे सर्व न्यायपालिकांवर सुद्धा ते बंधनकारक असतात. सुप्रीम कोर्ट कलम 142च्या मार्गाने कंप्लीट न्यायदान करण्यासाठी जे थोडेसे जास्त पावलं उचलतो किंवा आपण असं म्हणू त्यांच्या मर्यादेच्या बाहेरून पावलं उचलतो, त्यासाठी ते कलम 32 याचाही वापर करताना दिसतात. इथं सुप्रीम कोर्ट नेहमीच एक गोष्ट म्हणतं की आम्ही कंप्लीट जस्टिस, संपूर्ण न्याय देत आहोत, पण नागरिकांच्या मूलभूत हक्कांचं संरक्षण करण्यासाठी. Thank you.